हाय, गुड इव्हनिंग. आता वाजले सात, सात वाजले आणि तुम्ही म्हणता नाही अंगावर का घेऊ राहिली, तर तुम्हाला सांगते मी, इतकं गार वाजतंय, इतकं गार वाजतंय. सकाळपासून बारीक भुरभुर पाऊस चालू आहे अहमदनगर एम आय डी सीला. सकाळपासून बारीक भुरभुर चालू आहे आणि गार वारा चालू आहे. मी तर बाबा तुम्ही बघू शकता खिडक्या दरवाजे सगळे बंद करून बसलेली आहे मी घरामध्ये. आणि बसली नाही, अंगावर घेऊन बसलेली आहे. इतकं गार लागतंय. तुमच्याकडं कसं काय हवामान कमेंट करून सांगा. आमच्याकडं खूप थंड आहे बाबा. हे बघा, बघू शकता तुम्ही, बारीक भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे. सगळं वल्ल आहे. खिडकीतून दाखवते तुम्हाला, वल्ल बिल्ल असनच ना. तर खूप गार लागतंय. मी तर बसते अंगावर घेऊन. आणि सात वाजले, घरामध्ये सगळा अंधार अंधार आहे आणि अंगावर तर काढू वाटत नाहीये. <laughs> तर अंगावर घेऊन चालली रग तुम्हाला दाखवायला. खूप अंधार अंधार झाला, सगळं दरवाजा खिडक्या लावून बसले. हे बघा, लाईट तर लावते ना, अंधार झालाय म्हणून लाईटा बिटा बंद आहे. सात वाजले, लाईट लावते. माझ्या अंगावरची रग पडू राहिली, इतकं गार लागते. अरे बापरे. चला सात वाजले, आता स्वयंपाकाची काही तयारी करावं लागन. कोमलचे पप्पा आज आले नाही लवकर, नाहीतर साडेतीन वाजेपर्यंत, साडेतीन चार वाजता येतात घरी. अजून काय आले नाहीत. सात वाजले तरी आले नाही. आज ओव्हर टाईम आहे वाटतं त्यांचा. मला असं वाटतं चहा करावा का, पण मला ब्लॅक टी बिलकुल आवडत नाही. ब्लॅक टी बिलकुल पिऊच वाटत नाही, लगेच मळमळ होती. पण मग काय करणार, खूप गार वाजतंय, थंडी वाजते. मला असं वाटतं करावा ब्लॅक टी. बापरे, पाठीमागच्या दरवाजातून बघू बरं, दिसतंय का तुम्हाला? नाही, इथून दिसणारच नाही तुम्हाला. बघा पाठीमागचं रोड आणि ते किती ओलं ओलं आहे सगळं. आपलं इथं बी बघा ओलं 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 आहे, बारीक भुरभुर चालू आहे. माझी रग तरी काय सारखी सारखी पडती खाली. रग अंगावर का घेतली मी? मला स्वेटर नाही आहे, स्वेटर नाही आहे म्हणून मी रग घेतली आहे.
मी तर कोमलच्या पप्पांचं जेरकिंग घालत असते, मला स्वेटर नाही आहे, जेरकिंग नाही म्हणून, पण त्यांचं जेरकिंग ना धुतलेलं नाही, खूप खराब आहे. मग धुतलेलं नाही तर मी घालू शकत नाही, म्हणून म्हटलं आता रगीनच आपलं काम भागून घ्यावं. तर चला ब्लॅक टी बनवूया आपण, थंडी वाजतीये तर मी ब्लॅक टी बनवते. बापरे बापरे, दुधाचा चहा भारी वाटतो प्यायला, पण आता काय करणार. घेतलंय पातेलं, घेतलंय पाणी, तर त्याच्यामध्ये जाईन पत्ती. ब्लॅक टीला थोडीशीच बस झाली, लय काळा चहा नाही आवडत मला. एकच बस झाली, लय गोड पण नाही आवडत नाही का. अद्रक बघते, अद्रक गॅस ऑन, अद्रक आहे का? अद्रक ठेचून टाकते जरा. आपला चहा बनतोय, आपला चहा उकळतोय तोपर्यंत चहा उकळतोय तोपर्यंत जरा चक्कर मारू दे. कोमलचे पप्पा आलेत का? नाही. कपडे कसे टाकलेत सुकायला बघा बाहेर. काय करणार बघा, ओलं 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 वास कसला येतोय, वास असं काही जळायला सारखं येतोय वास. दार लावती बाबा, दार उघडलंय आणि थंड हवा यायला लागली. बाप, आपला चहा उकळला असून नाही उकळला, थोडा थोडा उकळतोय. कप कप घेते ना तोपर्यंत. तर मी ओतते चहा. तर चला, आपला झालेला आहे हा ब्लॅक टी. आता आपण थंडीचा पिऊया चहा. या तुम्ही पण ब्लॅक टी प्यायला. हा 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 मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय ब्लॅक टी प्यायला. या ब्लॅक टी प्यायला. मी पेत नाही ब्लॅक टी, मला आवडत नाही. काळी चहा म्हणल्यावर मला लई हे होतं, पण आता आज पिते. खूपच थंडी वाजती घरात, आतमध्ये थंडी वाजती तर बाहेर किती वाजत असन.
फिनिश. संपलाय चहा.